अंबरनाथ शहराच्या पश्चिमेकडील सर्कस ग्राउंडवर नगरपालिकेच्या तर्फे एक भव्य नाट्यगृह उभारले जात आहे. या नाट्यगृहाच्या समोरच्या भिंतीवर सध्या आकर्षक चित्रे रेखाटली जात आहेत. कलाकार मोहन जगताप यांच्या संकल्पनेतून या चित्रांमध्ये अंबरनाथकरांना नवीन रूपात काहीतरी अनोखं पाहायला मिळत आहे. कल्याण बदलापूर राज्य महामार्गावरून नाट्यगृहाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या भिंतींवर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि नाट्य परंपरेला चित्रांच्या माध्यमातून नवीन पिढीला दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे बोलके चित्र पाहण्यासाठी स्थानिक नागरिक तसेच लहान मुलांनी मोठी गर्दी केली. कलाकारांच्या कामाची प्रशंसा करत कौतुक केले जात आहे.
सुरुवात श्री नटेश्वर नटराजा आणि नटराजची मूर्ती इथपासून पेंटिंगला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील हे नाट्यगृहाच्या समोरील भिंतीवर हे काम असून ओबड ओबडधोबड असणारी भिंत म्हणजे दगडी भिंत याच्यावर मी सध्या पेंटिंग माझं काम चालू आहे. या पेंटिंगपासून मूळ सुरुवात अशी की भारतीय संस्कृती दाखवण्यासाठी आणि नाट्य परंपरेला साजेसं पेंटिंग या ठिकाणी मी करणार आहे. खऱ्या अर्थानं मी आजपर्यंत सगळे कॅरेक्टर्स दाखवले, म्हणजे लोकांना माहीत नाही बालगंधर्वांपासून जी काय नाट्य परंपरा सुरू झालेली आहे ते आजपर्यंत अनेक म्हणजे इतके बदल होत गेले की खूप काय बदल झालेले आहेत. त्यावेळेला स्त्रीपात्र भूमिका करणारे आहेत ते सुद्धा आता पेंटिंग त्या काळातली काय येणार आहेत त्या पद्धतीनं. त्यानंतर राम गणेश गडकरींसारखे खूप लोक आहेत, पण आत्ताच्या पिढीला माहीत नाही. त्याच्यामुळं हे वेगवेगळ्या प्रकारचं मी पेंटिंग करणार आहे. ती आपली महाराष्ट्राची जी नाट्य परंपरा आहे, मग त्यामध्ये पिंगळा असेल, गोंधळी असतील, वासुदेव असतील, अशी कितीतरी आपली कॅरेक्टर आहेत. शाहिरी परंपरेमध्ये तुम्हाला माहित आहे शाहीर पुंडलिक फरांदेपासून आमचे तात्या म्हणजे कृष्णराव साबळे, त्यानंतर आता आपल्या अंबरनाथचेच आमचे भगत सर या ठिकाणी चांगलं ग्रीप घेतलेले आहे. खूप काय चांगली तुमच्या परिसरातली नाट्यमंडळी तज्ज्ञ आहेत. अशा पद्धतीनं हे जे काय आता माझं पेंटिंग काम चाललेलं आहे त्या पद्धतीनं न भूतो न भविष्य अशा पद्धतीनं तुमच्या ह्या शहरात माझं पेंटिंग करण्याचं चांगला मनोदय आहे.
पेंटिंग करण्याची संधी आदरणीय या अ, तुमच्या नगरीचे मुख्याधिकारी पराडकर साहेब, त्यानंतर अ, आदरणीय गुरुवर्यच मी म्हणतो त्यांना, असे आमचे डॉक्टर प्रशांतजी रसाळ यांनी या ठिकाणी मला संधी दिली. आणि इथली लोक पण खूप छान आहेत, येताना ते आम्हाला प्रोत्साहन देतात. त्या प्रोत्साहनावरच जशा अ, लोकांना, नाटककारांना टाळ्यांचा वर्षाव महत्वाचा असतो, तसं तुमची जाता येणार त्यांना लोक थांबतात, आम्हाला विचारतात, खूप चांगलं झालंय, खूप प्रकारे केलेलं आहे. बऱ्याच जणांनी माझ्याकडून अ, काही मुलं येऊन माझ्याकडून सह्यासुद्धा घेऊन गेलेत, काही लोकांनी तर माझे नंबर घेतलेले आहेत. तुमच्या नगरीत काम करण्यास मला खूप आनंद वाटला. अ, पु ल देशपांडेंचं पत्र म्हणजे आता अ, आईचं पत्र हरवलं हे आमच्या लहानपणी आम्ही ऐकलं होतं, परंतु आत्ता काय झालंय, दोन हजार दोन नंतर मुलांना आईचं पत्र हरवले हा खेळच लुप्त झालेला आहे. आणि पत्र काय असतं हे मोबाईल जमान्यामध्ये माहीत नाही. तरी आजही पुलंचं जे काय रसिक जनांसाठी त्यांनी दिलेले संदेश आहेत ते इतके अप्रतिम आहेत की ते मला नुसतं कुठंतरी पांढरा कलर मारायचा आणि ते लिहायचं हे करण्यापेक्षा मी समाजाला एक ते दाखवलं की पु ल देशपांडेंनी पत्र लिहिलं होतं आणि दोन हजार दोनच्या नंतरचे काय अ, मुलं आहेत की आज त्या जमान्यामध्ये एका सेकंदात आज आपण जगभरात कॉन्टॅक्ट करतो. पत्र येण्यात किती जी अपेक्षा होती ती पुलंच्या पत्राद्वारे मी ते दाखवलेले आहे आणि ते पत्र मी इथल्या मुख्याधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. शुद्ध अ, पु ल देशपांडे सरांचीच ती अ, अक्षर लेखणी आहे, त्याला मी आकार देण्याचा प्रयत्न केला. खूप छान पत्र झालेलं आहे असं बऱ्याच जणांनी मला शाबासकी थाप दिलेली आहे.